श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशे तू आमचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करुण, गर्भांदासी येतील नयन, पांगुळ करील गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मदारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदी जननी, तव कृपेची नौका करुणी, दुस्तर भवसिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्मानयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भवमोचके, सर्वव्यापके मृडाणी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपककलिके, शुंभ निशुंभ दैत्यातके, निज जनपालके अपर्णे. तव मुखकमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरुनी, ब्रह्मादिदेव बाळे तानी, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, आंबेत्वा निर्मिले कौतुके, स्वरूप तुझे जीव नोळखे, मुन्नी पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंदपद हाती येत, तुझे कृपेने जननीये. मेळवणी पंचभूतांचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परत्ता तत्काळ, शने निर्मूळ करिसी तू. आनंद बालादित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमण वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, त्रैलोक्यनगरारंभस्तंभे, आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणा मृतसरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्णे. तू सचिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, स्वर्गस्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोणी धर्माचे स्तवन, दुर्गा जाहली प्रसन्न, म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापिन धर्माचे तुम्ही वास करा येथे, प्रकटोने दिजनात शत्रुक्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करती पठन, त्याचे सर्व कामना पुरवीन, सदा रक्षिन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचित श्री दुर्गा स्तोत्र संपूर्णम्.